इंद्रायणीच्या नदीत पहिलं माऊलीच्या काळापासून प्रसिद्ध नदी ही चंद्रभागेपेक्षा प्रसिद्ध नदी आणि इथलं तीर्थ अवश्य माणसं घेत होते माऊलीच्या काळापासून. पण आता त्याच्याकडे साधं बघू वाटणं, तीर्थ घ्यायच्या लायकीचं ठेवलं नाही या कार्यकर्त्यानं म्हणा अगर सरकारनं. या इंद्रायणी इतकं पवित्र कोणतंच ठिकाण नाही. माऊलीच्या पायापासून आलेली भगीरथी मनकर्णिका हिचा सुद्धा उपयोग राहिला नाही तीर्थ घ्यायला. इतकी बी अवस्था देवस्थानची झालेली कुठं बी, इथंच नाही कुठं बी देवलच झालेली. देवला पण जरा झाली आता स्वच्छता थोडी, तितकी म्हणावं अशी नाही सरकारच्या मानानं. मी मारोती पांचाळ, डिगोळ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी इथून बोलतोय.
मी मधुकर मुठाळ, दारडिगोळ, सोनपेठ तालुका इथून ह्या माऊलीच्या दर्शनाला आलेलो आहे. तरी दर्शनाला आलेलो आहे तर त्यांना इंद्रायणीच्या आंघोळ आलो आणि इंद्रायणीमध्ये आंघोळ करण्याची इच्छा नाही, अंग खाजवायला या एवढं पाणी घाण झालं या. एक दिवस आंघोळ केली त्याच्यापासून आंघोळ इंद्रायणी वाटण झाले. इंद्रायणीची एवढी बे बेकळा झाली आहे. याची दक्षता सरकारनं घ्यायला पाहिजे. हे असे असं चालू दिले असे पाणी फरक घाण व्हायले. ह्याची सरकारनं यो योजना करायला पाहिजे, काहीतरी पाणी कुठेतरी बाजूला सोडायला पाहिजे. हे तीर्थाचं शिकून टाकलं सगळं, बेकार करून टाकलं सगळं. याची व्यवस्था करायला पाहिजे बरोबर. हे इंद्रायणीमध्ये आंघोळ करण्याच्या लोकांची इच्छाच राहिली नाही.
अहो पैसा येऊन जे पैसा पैशाचा उपयोग करीनात याचा काही विचार करणं सर सरकार द्यायले आणि इकडेच गडप व्हायले. त्याचा विचार करणं, दिले त्याचा परिणाम काही केलंय का काय केलंय ह्याचा जाऊन चौकशी करणं बघणं ते काहीच नाही. आम्ही दिलं मोकळे झाले म्हणाले, पण मोकळं करून नाही देणाऱ्याला वेळ चौकशी करायला पाहिजे. काम झालंय का न झालंय, पैसा गेलेला उपयोगाला आलाय का खिशातच बसला.
काम झा
सध्या खिशात बसायलाच नाही झालंय जास्त, खिशे मोठाले झाले सध्या. सरकार द्यायला द्यायले करायले, पण त्याची चौकशी करणं, स्वच्छता केली का नाही ते याची चौकशी करायला पाहिजे आधी सरकारनं. नाही वा करीना तर पगारी घ्यायले तर तिकडे दुसरे कामं करायले.
हं. त्यांचे त्यांचे.
हा, पण इकडे इंद्रायणीच्या तीर्थाकडे कोणाचंच लक्ष नाही. वारकरी काय भोळे असते तर वारकऱ्याचा विचार कोणी करीना हो. आता आंघोळीला पाणी दहा रुपयाला बकेट घ्यावं लागायले इथं आळंदीत येऊन एवढ्या तीर्थक्षेत्रावर. अहो बाहेर देशामध्ये बघा किती स्वच्छता, जागो जाग जिथं तिथं, तिरुपतीला, हरिद्वारला, बद्री केदारनाथ, केदारनाथच्या इतकी व्यवस्था कुठंच ना व्हायसारखी नाही, पण तिथं सरकारने व्यवस्था पद्धतशीर केली.
पंचवीस लाख लोक.
एकोणीसशे शहाऐंशी पासून वारी करतोय तेव्हा फक्त हे एकच पूल वाहतुकीला होता. आता एवढं हे पुलाचं फक्त काम बरं केलं, पण पाण्याचा विचार कोणीच केला नाही. पाण्याचा विचार करणं महत्वाचं आहे. अहो एक पूल झाला कसं गर्दी मर्दीत माणसं येते कुठतरी आंघोळी करते, पण आता आंघोळ करायलाच जागा राहिली नाही. पुलच नुसते दगडावर उभं राहून काय करायचे? पाण्यात राहायला पाहिजे ना काहीतरी. पाण्यात काहीच इलाज नाही आहे. त्याचा सरकारनं काहीतरी योजना करायला पाहिजे पाण्याची.
दोन चार माणसं जर ठेवले तर इथं किती स्वच्छता राहील.
विकत घेऊन पाणी आंघोळ करत आता.
विकत घेऊन पाण्याच्या पाणी विकत घ्यायलो आणि आंघोळ्या करायला तर कस तरी गावाकडून आलो, तसंच देवाच्या दर्शनाकरता थांबलो. नाईलाज झाला आमचा, आलेले तिकटापुरते. आता त्यात आता पाण्याला खर्चायचे जायचे पर्याय कसा आहे बाहेरगावच्या लोकांचा. जरा काहीतरी पर पर गाव देशातलं बघा, परराज्यातलं कसं व्यवस्था आहे ती. तिथं आता फक्त अयोध्येचं त्याने जरा बरं केलं आमच्या भाविक लोकांकरता, पण आता तसं इंद्रायणीचं पार पाडं म्हणजे जसं पंढरपूरचं थोडं होती घाण, ती थोडी निवारण केली, तसं आता इंद्रायणीकडे जरा बघितलं तर बरं होईल. माऊलीच्या कृपेनं झालं तर झालं, स्वच्छता पुढे आल्यावर तरी आंघोळ करता येईल.
माझं नाव रवींद्र पोपळे. मी आळंदीतच गेली पन्नास वर्ष झालं वास्तव्य करून आहे. इंद्रायणीचं अगोदर जर स्वरूप तुम्ही बघितलं असतं तर अक्षरशः आपण या नदीतलं मा वाळू बाजूला सरकून त्यातलं पाणी पिण्यायोग्य होतं. अशा प्रकारचं सुंदर आणि मधुर पवित्र असं पाणी होतं इंद्रायणी मातेचं. परंतु आज काही कंपन्या असतील, काही राहण्याच्या स्कीम वगैरे असतील, या सर्वांनी काय केलेलं आहे, या सर्व नदीमध्ये आलेलं आपले सगळे आउटलाईन डायरेक्ट सोडलेले आहेत. केमिकलयुक्त पाणीसुद्धा त्यांनी या ठिकाणी नदीमध्ये प्रवाहित केलेलं आहे आणि त्याच्यामुळे नदीची अवस्था अशी अगदी अगदी अक्षरशः गटारासारखी म्हटलं तरी चालेल. अंग त्यामध्ये भाविक येऊन आंघोळ करतात, सर्व काही करतात, परंतु आंघोळ झाल्यानंतर मात्र त्यांच्या अंगावरती खाज सुटणं, लालसर अंगावरती चट्टे येणं अशा प्रकारचे प्रभाव पडायला लागलेले आहेत. आणि हे नदीचं पाणी पवित्र जे मंगलमय होतं, जे सर्वांना अगदी आपल्या पापातून पापातून मुक्ती देणारं असं पाणी होतं, परंतु आज त्याची अवस्था अक्षरशः विषाप्रमाणे झालेली आहे. आणि ह्याच्यासाठी प्रशासनानं, शासनानं नक्कीच काहीतरी दखल घेतली पाहिजे. आजवर अनेक संस्थांनी, अनेक सेवाभावी संस्थांनी यामध्ये भाग घेतला, इंद्रायणी मातेला स्वच्छ करण्याचं अभियान देखील राबवलं, परंतु त्याकडे मात्र प्रशासनाचं दुर्लक्षच जाणवत आहे. अजूनही जशी पाहिजे तशी व्यवस्था अजून नदीची केली जात नाहीये. तर माझी अशीच विनंती असेल की शासनानं नवे नवे ग्रामस्थांनी आणि सगळ्या आपल्या भाविकांनी मिळून जर याच्याविषयी आपण काही जर कळकळी दाखवली तरच नक्की आपल्या इंद्रायणीचं पावित्र्य पुन्हा एकदा पूर्ववत होईल असं मला वाटतं. जय हरी.